प्रॉक्सिमल टिबियाच्या ऑस्टिओसार्कोमाचे निदान झालेल्या तीस वर्षीय रुग्णाची ही घटना आहे. क्षकिरण, M R I, P E T scan आणि सीटी मार्गदर्शित बायोप्सी यासह प्राथमिक तपासण्यांनी निदानाची पुष्टी केली, ज्यामुळे अचूक उपचार नियोजन करता येते. हिस्टोपॅथॉलॉजिकल पुष्टीकरणासाठी ऊतींचे नमुने मिळविण्यासाठी सीटी मार्गदर्शित बायोप्सी केली गेली. ऑस्टिओसार्कोमाचे निदान स्थापित केले गेले आणि रुग्णाला बहुविषय उपचार पद्धतीसाठी नियोजित केले गेले. ट्यूमर कमी करण्यासाठी आणि शस्त्रक्रियेचे परिणाम सुधारण्यासाठी रुग्णाने निओएडजुव्हंट केमोथेरपी घेतली. या महत्त्वपूर्ण टप्प्यामुळे ट्यूमरचे चांगले नियंत्रण मिळविण्यात आणि मायक्रोमेटास्टेसिसचा धोका कमी करण्यात मदत झाली. केमोथेरपीनंतर पुरेशा ऑन्कोलॉजिकल मार्जिनसह कर्करोगाच्या ऊतींचे संपूर्ण काढणे सुनिश्चित करण्यासाठी प्रॉक्सिमल टिबिया ट्यूमरचे विस्तृत विच्छेदन केले गेले. मॉड्युलर मेगाप्रोस्थेसिसचा वापर करून गुडघ्याच्या सांध्याची स्थिरता आणि कार्य पुनर्संचयित करून पुनर्रचना साध्य केली गेली. रुग्णाची पोस्टऑपरेटिव्ह पुनर्प्राप्ती अप्रामाणिक होती. सघन फिजिओथेरपी आणि पुनर्वसन यांनी गतिशीलता आणि सामर्थ्य पुन्हा मिळवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. चार वर्षांच्या पाठपुराव्यानंतर पुनरावृत्ती होण्याची चिन्हे नाही. रुग्ण वेदनामुक्त आहे, चांगले चालत आहे आणि त्याने कामावर परत येण्यासह दैनंदिन क्रियाकलाप यशस्वीपणे पुन्हा सुरू केला आहे. हे प्रकरण अचूक निदान, प्रभावी केमोथेरपी, सूक्ष्म शस्त्रक्रिया काढून टाकणे आणि प्रगत पुनर्रचना तंत्र यांचा समावेश असलेल्या सर्वसमावेशक दृष्टिकोनाच्या यशावर प्रकाश टाकते, ज्यामुळे रुग्णासाठी उत्कृष्ट दीर्घकालीन कार्यात्मक परिणाम सुनिश्चित होतात. हाडांच्या कर्करोगाविरुद्धची लढाई आम्ही एकत्र लढू आणि जिंकू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.